नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुस्वागतम. आज आपण इयत्ता-१०वीतील इतिहासाच्या प्रकरण-१ते३ मधील संकल्पना चित्रांचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. 1. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत. Rene Descartes, George William Friedrich Hegel, Voltaire, Leopold von Ranke. 2. इतिहास संशोधनास सहाय्यभूत होणाऱ्या ज्ञानशाखा. पुरातत्व, अभिलेखागार, वंशावळीचा अभ्यास, भाषारचनाशास्त्र, नाणकशास्त्र, हस्तलिखितांचा अभ्यास. 3. राष्ट्रवादी इतिहासकार. अनंत सदाशिव आळतेकर, महादेव गोविंद रानडे, रामकृष्ण गोपाळ भांडारकर, विनायक दामोदर सावरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर. 4. मध्ययुगीन भारताची माहिती लिहिणारे परदेशी प्रवासी. Domingos Paes, Ibn Battuta, Abdul Razzaq, Marco Polo, Barbosa, Niccolo Conti. 5. भारतातील जागतिक सांस्कृतिक वारसा स्थळे. आग्र्याचा किल्ला, अजिंठा व वेरूळ लेणी, महाबलीपुरम येथील मंदिरे, खजुराहो येथील मंदिरे, कोणार्कचे मंदिर, ताजमहल. 6. भारतातील जागतिक नैसर्गिक वारसा स्थळे. पश्चिम घाट, नंदादेवी व व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान, केवलदेव राष्ट्रीय उद्यान, मानस वन्यजीव अभयारण्य, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान. 6. जागतिक वारसा स्थळातील महाराष्ट्रातील ठिकाणे. घारापुरीची लेणी, अजिंठ्याची लेणी, वेरूळची लेणी व कैलास मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई, पश्चिम घाटावरील साताऱ्यातील कास पठार. 7.
सांस्कृतिक वारसा. मूर्त सांस्कृतिक वारसा: प्राचीन स्थळे, प्राचीन वस्तू, हस्तलिखिते, प्राचीन शिल्पे, प्राचीन चित्रे. अमूर्त सांस्कृतिक वारसा: मौखिक परंपरा व उपयोगात आणली जाणारी भाषा, पारंपरिक ज्ञान, सण समारंभाच्या सामाजिक पद्धती व धार्मिक विधी, कला सादरीकरणाच्या पद्धती, पारंपरिक कौशल्य, परंपरा, पद्धती व कौशल्य आत्मसात असणारे समूह व गट. पाठ: जागतिक वारसा, सांस्कृतिक वारसा, नैसर्गिक वारसा. सांस्कृतिक वारशामध्ये मूर्त सांस्कृतिक वारसा आणि अमूर्त सांस्कृतिक वारसा.
9. बाबरला कराव्या लागणारी युद्धाची वर्णने. बाबर, तुझुके बाबरी. काश्मीरचा इतिहास, कल्हण, राजतरंगिणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीची माहिती. कृष्णाजी अनंत सभासद, सभासद बखर. इतिहास लेखनाचा हेतू, झियाउद्दीन बर्नी, तारीख ए फिरोजशाही. या संकल्पना चित्रामधून आपल्याला ग्रंथकार, त्यांनी लिहिलेले ग्रंथ आणि हा ग्रंथ कोणत्या उद्देशासाठी लिहिलेला होता याविषयीची माहिती कळते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये 1 ते 3 प्रकरणातले संकल्पनाचित्र पाहिले. Thank you.